सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आई तुळजाभवानी तुम्हा सर्वांना सुख, समाधान, आरोग्य प्रदान करो ही तिच्या चरणी प्रार्थना करते आणि जे आपला व्हिडिओ रेग्युलर पाहतायत त्या सर्वांचे मनापासून आभार मानते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर शारदीय नवरात्र उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. बावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत आपल्या प्रत्येकाच्या घरात घटस्थापना होणार आहे. त्याचबरोबर आई तुळजाभवानी आपल्या घरात सूक्ष्म रूपात विराजमान होणार आहे. तर या काळात आपण देवींच्या नऊ रूपांची पूजा, सेवा, उपासना करत असतो. आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्याला या काळात करायची असते. तसेच या काळात भरपूर सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्यात घटस्थापना असेल, होम हवन असेल, कन्यापूजन असेल, तसेच दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण असेल. तर या काळात खूप लोक दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करतात. तर ज्यांना या काळात दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचे आहे ते कसे करावे, काय करावे या संबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे पारायण करण्यासाठी तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथ घ्यायचा आहे. तो तुम्हाला कोणत्याही स्वामी समर्थांच्या केंद्रात मिळून जाईल. तर हे पारायण कोणीही करू शकते. स्त्री, कन्या, विधवा स्त्री देखील हे पारायण करू शकता. तर काही जण या ग्रंथाचे दु चौदा दुर्गा सप्तशती पाठ करतात. याने तुम्हाला नवचंडी केल्याचे फळ मिळते. त्यामुळे चौदा पाठ शक्यतो केले जातात. तर ज्यांना हे शक्य नाही त्यांनी एक, तीन, पाच, सात, चौदा या प्रमाणात पाठ करू शकता. तर हे पारायण सुरू करण्याआधी आपल्याला संकल्प करायचा असतो. तर कोणतेही पारायण सुरू करण्याआधी संकल्प केला जातो. तर संकल्प कसा करावा? तर डाव्या हाताने आपल्या उजव्या हातात थोड्याशा अक्षदा घ्याव्या, त्यावर थोडे हळदी कुंकू टाकावे, फूल घ्यावे व दोन चमचे पाणी घ्यावे. आपले नाव, गोत्र म्हणावे. ज्यांना गोत्र माहीत नाही त्यांनी सहकुटुंब असं म्हणावे किंवा मग काश्यप गोत्र म्हणावे. आई भवानीला प्रार्थना करावी की मी एवढे पाठ करणार आहे, जेवढे तुम्ही करणार आहात तेवढे पाठ दुर्गा सप्तशती पाठ, मग तुम्ही एक असतील, पाच असतील, सात असतील, जे काही असेल ते तुम्ही म्हणावे आणि निर्विघ्नपणे पार पाडावे असे म्हणून ते पाणी एका तामणात खाली सोडावे. तर पहिल्या दिवशी पाठाला सुरुवात करण्याआधी ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवला असेल त्या ठिकाणी तुम्ही हे पारायण सुरू करू शकता किंवा काही ठिकाणी घट बसवले जात नाही, मग ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दिवा लावला आहे त्या ठिकाणी किंवा देवघरासमोर बसून तुम्ही हे पाठ करू शकता. यात तुम्ही पाट किंवा चौरंग घ्यावा, त्यावर तो ग्रंथ ठेवावा व हा ग्रंथ वाचन झाल्यावर झाकून ठेवावा, जसं गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण आपण करतो त्याचप्रमाणे. तर या ग्रंथात एकूण तेरा अध्याय आहेत. तर याचे वाचन सुरू करण्याआधी आपल्याला याच पुस्तकातील देव्या कवच याने सुरुवात करायची आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला सेवा सुरू करण्याआधी स्वामी स्तवन म्हणावे, जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. त्यानंतर दुर्गा सप्तशती ग्रंथातील देव्या कवच त्यानंतर अर्गला स्तोत्र, कीलकम स्तोत्र, रात्री सूक्त हे स्तोत्र म्हणून दुर्गा सप्तशती अध्याय एक ते तेरा वाचायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापण स्तोत्र हे म्हणायचे आहे. त्याने याने आपला एक पाठ पूर्ण होतो. यानंतर एक माळ नवर्ण मंत्र या मंत्राची करायची आहे. तर हे पाठ तुम्हाला एकाच बैठकीत करायचे असता. मग तुम्ही हे सकाळी कामे उरकून करू शकता. राहुकाळात देखील तुम्ही हे पाठ करू शकता. याचे फळ अनंत प्रमाणात मिळते. मग तुम्ही हे पहाटे सकाळी करू शकता किंवा मग दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला करू शकता. तर तुम्हाला जर या काळात मासिक धर्म आला किंवा काही अडचणी आल्या तर मग तुम्ही ते चार दिवस सोडून परत पुन्हा पाचव्या दिवशी पारायणास सुरू करू शकता. मग ते पाठ तुमचे घटापर्यंत किंवा दसऱ्यापर्यंत किंवा पुढे तीन चार दिवसात झाले तरी चालेल. तर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्ही हे पाठ पूर्ण करू शकता. तर काही अडचण जर नाही आली तर मग तुम्ही हे नऊ दिवसात म्हणजेच नवमीपर्यंत पूर्ण करावे. तसेच या काळात तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करावे. तामसी पदार्थ खाऊ नये. आता बऱ्याच जणांचा उपवास असल्यास तो विषयच येत नाही, परंतु बरेच जण बसता उठता उपवास असतो, त्यांनी या गोष्टींची काळजी घ्यावी. तर पूर्वेला किंवा पश्चिम दिशेला तोंड करून आपण हे पारायण करावे. तेवढे पारायण तुम्ही करणार असाल त्याप्रमाणे तुम्ही ते करावे. जर चौदा पाठ करणार असाल तर रोज दोन दोन पाठ तुम्ही करू शकता. नंतरच्या दिवसात मग एक एक पाठ करू शकता किंवा मग तुम्ही आधीचे काही दिवस तीन तीन पाठ करावे, नंतरच्या दिवसात तुम्ही मग एक एक पाठ करावा. ज्याप्रमाणे तुम्हाला सोयीस्कर होईल त्याप्रमाणे तुम्ही करावे. जर तुम्ही नऊ पारायण करणार असाल तर मग रोज एक एक पारायण तुम्ही करू शकता. ज्याप्रमाणे तुम्हाला सोयीस्कर होईल त्याप्रमाणे करावे. आता जास्त ज्यांना जास्त पारायण करणे शक्य नसेल किंवा जमत नसेल मग त्यांनी या नऊ दिवसात एक पारायण करावे. मग तुम्ही रोज तुम्ही रोज दोन अध्याय वाचू शकता. मग तुमचे या पूर्ण काळात एक पारायण पूर्ण होईल. या पद्धतीने देखील तुम्ही पारायण करू शकता. तर जे जे एक पारायण करणार आहेत त्यांनी पहिल्या दिवशी देव्या कवच, त्यानंतर अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र, रात्री सूक्त म्हणावे. त्यानंतर पहिला व दुसरा अध्याय वाचावा. मग दुसऱ्या दिवशी परत देव्या कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र, रात्री सूक्त म्हणावे. त्यानंतर तिसरा व चौथावा अध्याय पठण करावा. तिसऱ्या दिवशी परत सर्व स्तोत्र घ्यावे. नंतर मग पाचवा आणि सहावा अध्याय घ्यावा. त्यानंतर शेवटच्या दिवशी जेव्हा तेरा अध्याय पूर्ण होतील त्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापण स्तोत्र म्हणायचे आहे.
अशा प्रकारे जे एक पारायण करणार असेल त्यांच्यासाठी आहे. मग तुम्ही रोज नवार्णव मंत्राचा जाप देखील करू शकता. आणि जे नऊ व चौदा पारायण करणार आहेत त्यांनी मग रोजचं देव्या कवचपासून तुम्ही क्षमापण स्तोत्रपर्यंत वाचावे. अशा प्रकारे मग तुमचा एक पाठ पूर्ण होईल. तर तुम्हाला अशा प्रकारे रोज वाचायचे आहे जोपर्यंत तुमचे पारायण पूर्ण होत नाही तोपर्यंत. जे व जसे शक्य होईल तसे या काळात आपल्याला देवी आईची सेवा करायची आहे. मनातून व आनंदाने या सेवा आपल्याला करायच्या आहेत. अतिशय प्रभावी व उच्च कोटीची सेवा मानली जाते दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करणे. याने तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव मिळेल. तुमच्या मनोकामना देवी आई नक्कीच पूर्ण करेल. तर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना या सेवा करायच्या असतील त्यांना याचा फायदा होईल. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल Shree ganeshay नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.